मालाड मार्वे मार्गावरील मालवणी टाऊनशिप शाळेतील इयत्ता सहावी ते आठवीचे वर्ग खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं घेतला आणि याच निर्णयाविरोधात पालकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. पालिकेच्या शिक्षकांवर देखील बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळण्याची भीती व्यक्त करण्यात येते आणि याबाबत बोलताना अस्लम शेख यांनी एकीकडे बृहन्मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करून शाळांच्या इमारती बांधतीये, तर दुसरीकडे शिक्षक भरती प्रक्रिया खाजगी संस्थांच्या माध्यमातून राबवून एका प्रकारे मनपा शाळांचे खाजगीकरण करण्याचं षडयंत्र तर रचलं जात नाही ना, अशी शंका आणि भीती आज पालक आणि नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं अस्लम शेख यांनी म्हटलंय. तर खाजगी संस्थेस कोणत्या आधारावर इयत्ता नववी ते दहावीचे वर्ग चालवण्यासाठी देण्यात आले याचा देखील खुलासा होणं गरजेचं आहे. मालवणी टाउनशिप शाळेमध्ये आता सीबीएसई बोर्डाचे वर्ग देखील खाजगी संस्थेस देण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती देखील प्राप्त झाल्याचं अस्लम शेख म्हणाले. जर इयत्ता नववी आणि दहावी वर्गासाठी शिक्षक उपलब्ध नव्हते तर शाळा इमारतींवर कोट्यवधी रुपये खर्च करणाऱ्या महानगरपालिकेने शिक्षक भरती प्रक्रिया का राबवली नाही? शिक्षक भरती प्रक्रिया न राबवण्यामागे प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचा विशिष्ट खाजगी संस्थांना लाभ पोहोचवण्याचा उद्देश आहे का, याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणात शिक्षण अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी अस्लम शेख यांनी केली आहे.
नाही ना, ऑब्लिगेटरी ड्युटी आपल्याकडे शिक्षण आणि तुम्हाला वाटत असेल की ते चांगलं काम करत आहे, शाळा सुटल्यानंतर त्यांना त्यांना सांगा की ट्युशन तुम्ही फ्री द्या लोकांना, आणखी मुलं चांगले तयार होतील. मी मी हो नाही नाही, पण तुम्ही ते आधीच आधीचा आदेश रद्द का नाही केला मग? नाही, पहिल्यांदा तर ते रिटायर्ड झाले असेल तर तिची चौकशी झाली पाहिजे. रिटायर होण्याच्या आधी तिने असं का करून गेलं? मी तरी आधी सांगतो त्यांना की काय लावलंय म्हणजे तुम्ही म्हणजे पाहिजे डीओ असू दे, आधीचे ईओ डीएओ कोणालाही म्हणजे पाहिजे ते एनजीओ देणार, काही पाहिजे ते करणार, म्हणजे असं थोडी करणार आहे, म्हणजे कसं करणार? आपण तर प्रायव्हेटायझेशन करायला चाललो का? मराठी मराठीसाठी एवढं भांडण करतोय, मराठीची मुलं कमी होत आहेत, शिक्षकांना असं शिक्षका वाढून घ्या तुम्ही, पैशाची कमी आहे, आपण दोन दोन लाख कोटीचे आपण टेंडर काढतोय, एज्युकेशनसाठी कॉम्प्रोमाइज करायचं का? हा मॅडम, मग तुमचा तुम्ही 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 इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जर तुमचे खालचे अधिकारी ओव्हरलोड करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याची जबाबदारी तुमची आहे की नाही? तुम्ही आजच मेमो मागून त्याला एक्सप्लेनेशन मागा की तुम्ही बोलल्यानंतर हे केलं असेल तर सस्पेंड करा, कोणी असू दे, डीओ असू दे, कोणी असू दे, हे अंडर you, तुम्ही डीएमसी आहे.
ठीक आहे ना? ज्यांची कोणाची चूक असेल तुम्ही त्याच्यावरती एक्सप्लेनेशन मागून सात दिवसात त्याच्याही करा. ठीक आहे ना? मी ऑलरेडी सगळीला पण बोललो आणि आयुक्ताला पण बोललो. इथे ऍज it is तसंच सांगणार. आणि मला एक सांगा मॅडम, मी जसं तुम्हाला बोललो होतो, तुम्ही दहा दिवसात ह्या एनजीओला इथे दिले देण्यात आले, त्यांनी क्वालिफाईड टीचर ठेवलाय का, त्याच्यावरती देखरेख आपण केली आहे का, कितीदा आपण इन्स्पेक्शन केलंय, ते सगळं डिटेल आहे का आपल्याकडे मॅडम? मला सांगा. नाही नाही दोन नाही नाही दोन वर्ष आधी पण कोणाला दिली आहे. मालाडमध्ये आता मी डिटेल काढला, तिथे चिंचोलीला एका कॉलेजला आपण शाळा दिलेली दहा वर्षापासून चालवतोय आणि तो पूर्ण पैसे घेतोय स्टुडंट कडून आणि आपण त्यांना सहाशे रुपये मध्ये द्यायचं. बंद करा, सगळं बंद करा, कशाला आपण त्यांना ठीक आहे. नाही, मी तुम्ही एक काम करा, मला सगळं तुम्ही एक काम करा, तुम्ही अख्ख्या मुंबईमध्ये आता एक बाजूला शाळा होती, ती एनजीओला दिली आहे. आता मला इथे मुलं येतात आणि एनजीओचे लोक तिकडे काय अनाज वाटप करायचं काम आहे ना, कोण कशी कपडे घालून येतोय, कोण कसे कपडे घालून येतोय, लहान लहान आपली मुलं आहेत, ते बरोबर आहे का, योग्य आहे का? हा? आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे madam, you are lady and you are good lady. तुम्ही सगळे एक काम करा, मला सात दिवसात पूर्ण मुंबईची पण माहिती द्या, किती एनजीओ शाळा कुठे कुठे दिलेली आहे आणि जे कमर्शियलाइज करत असतील त्यांना काढायचं, ज्यांना आपण सरकार मदत करू शकते, योग्य वेळेस चालवत चालवत असणार त्यांना आपण ठेवले, बाकी सगळ्यांना काढूया. ऑफिसेस ऑफिसेससाठी कोणाला जागा दिली असेल सात दिवसात तुम्ही सगळं काढायचं काम करा. आणि त्याची थक त्याची थक बाकी आहे, लोकांनी दहा दहा वर्ष पैसे नाही भरले. काय करत होते आपले? हे प्रॉपर्टी दिली आहे का? लावारीस बोलायत का आपले? काय प्रॉपर्टी आहेत आपले सगळे? ठीक आहे, तुम्ही जरा बघा, तुम्ही इन्स्ट्रक्शन तुमचा देणार ते रद्द होऊन जाईल. ठीक आहे.